केलं मी. ठीक आहे मी.
झालं का चालू?
असं
हम्म.
ओके.
ते 60च्या पुढले आहेत म्हणून 60 करून टाकलं.
आ चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
नेक्स्ट. एक एक सेकंद लागते फक्त.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
हे रात्री बरोबर पायटा.
ओ चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ. चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
वा वा.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ. चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ. चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ.
बहिऱ्यान ऐकिले, आंधळ्यान पाहिले. बहिऱ्यान ऐकिले, आंधळ्यान पाहिले.
बहिऱ्यान ऐकिले, आंधळ्यान पाहिले.
वा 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 वा.
बहिऱ्यान ऐकिले, आंधळ्यान पाहिले.
पांगळ्यान पाठलाग केला रे, पांगळ्यान पाठलाग केला रे.
हो पांगळ्याने पाठ लाग केला रे,
वा वा वा.
पांगळ्यान पाठ लाग केला रे,
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
वा.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ. चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
दोई तोंडी हरणी पाण्यास गेली, दोई तोंडी हरणी पाण्यास गेली.
आ दोई तोंडी हरणी पाणी आशी गेली, दोई तोंडी हरणी पाणी आशी गेली.
मुखाविण पाणी प्याली रे, मुखाविन पाणी प्याली रे.
हो मुका विना पाणी पेली रे, मुखा विना पाणी पेली रे.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
वा हरी हरी.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
वा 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 वा.
चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
एका जनार्दनी एक विध भाव, एका जनार्दनी एक विध भाव.
आ एका जनार्दनी एक विध भाव, एका जनार्दनी एक विध भाव.
वा वा वा. गुरुविन अनुभव नाही रे, गुरुविन अनुभव नाही रे.
वा गुरुविनान भाव नाही रे, गुरुविना अनभाव नाही रे.
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
वा
चिंचेच्या पानावरी बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ. चिंचेच्या पानावर बांधिले देऊळ, बांधिले देऊळ.
या ठिकाणी हरिभक्तपरायण मंजू महाराज काळे आणि हरिभक्तपरायण पोपट मंडलिक यांनी ही सेवा या ठिकाणी सादर केलेली आहे.
ते बोर्डे सरांनी टाकलं होतं, शेअर केलं का? किती नावं भरले ते शेअर करा म्हणत होते.
संत एकनाथ महाराजाचा अभंग या ठिकाणी आपल्याला ऐकवण्यात आलेला आहे. काय तर हा अभंग म्हणजे तात्विक आहे, याच्यातून खूप घेण्यासारखं आहे. हा अभंग आम्ही दोघांनी साजरा केला आहे. काय तर जय हरी. हा, वा वा.
जय हरी.